नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतल्याचं त्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा 127वा भाग आहे. तामिळनाडूत पुढच्या महिन्यात होणाऱ्या पुरुषांच्या हॉकी ज्युनियर विश्वचषक स्पर्धेत न खेळण्याचा निर्णय पाकिस्तान हॉकी फेडरेशनने घेतला आहे. पाकिस्तानऐवजी कोणता संघ खेळणार याची घोषणा आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशन लवकरच करणार आहे. क्रिकेटमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया तिसरा एकदिवसीय सामना भारतानं 9 गडी राखून जिंकला. विजयासाठी आवश्यक 237 धावांचं आव्हान भारतानं 38 षटकं आणि 3 चेंडूत पार केलं. रोहित शर्मानं शतक तर विराट कोहलीनं अर्धशतक झळकावलं. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं आज दुपारी MUMBAI त निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. सतीश शहा यांनी अनेक चित्रपट आणि DOORDARSHAN मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका केल्या. DOORDARSHAN वर गाजलेल्या ये जो है जिंदगी या मालिकेनं त्यांना खरी ओळख मिळवून दिली. साराभाई वर्सेस साराभाई मालिकेतल्या त्यांच्या भूमिकेचंही विशेष कौतुक झालं होतं. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार करण्यात येतील. येत्या 2 ते 3 दिवसात राज्याच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आगामी 2 ते 3 दिवसात विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग वगळता इतर सर्वत्र हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.